अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्यांना पंचवीस हजार रुपये मिळणार आहेत. पाकिस्तानचे हे चार खरे मित्र कोण आहेत? मुसळधार पावसानं तलावांकडे पाठ फिरवलीय. आता निवृत्तीनंतर सुद्धा पैशांची कमतरता भासणार नाही. तर नवी मुंबई विमानतळाहून इंडिगोचं विमान उडणार आहे. लखनौ संघाचे मेंटॉर झहीर खानकडनं रिषभचं कौतुक करण्यात आलंय. तर दुसरीकडे उर्वशी रौतेलानं टीकेला रोखठोक उत्तर दिलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज एकोणतीस मे, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे केंद्र सरकारच्या राहवीर या योजनेची. जगभरात रस्ते अपघातात लाखो लोकांचा मृत्यू होतो. हे अपघाती मृत्यू टाळण्यासाठी गोल्डन आवर महत्वाचा असतो. वेळेत उपचार मिळालेत तर अपघातग्रस्तांचे प्राण वाचू शकतायत. आणि आता अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्यांना पंचवीस हजार रुपये मिळणार आहेत. केंद्र सरकारच्या राहवीर या योजनेअंतर्गत अपघातग्रस्तांना मदत केल्यास हे पंचवीस हजार रुपये मिळू शकणार आहेत. यासाठी केंद्र सरकार राज्य सरकारला पंचवीस लाख रुपयांचा निधी देणार आहे, अशी माहिती परिवहन विभागाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं दिली आहे. अपघातग्रस्त व्यक्ती मृत्यूशी झुंजत असतो. त्या गोल्डन आवरमध्ये त्याला उपचार मिळणं गरजेचं आहे. फ्रान्सच्या सैन्य दलानं पहिल्या विश्वयुद्धावेळीच याचा प्रयोग केला होता. अपघातानंतर पहिला तास यासाठी महत्वाचा असल्याचं मानलं गेलंय. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या अनुसार रस्ते अपघातात वेळेत उपचार मिळाले तर मृतांची संख्या निम्म्यानं कमी होऊ शकते. भारतात रस्ते अपघात झाला तर कोणी मदत करण्यास पुढे येत नव्हतं. पोलीस चौकशीच्या फेऱ्यात अडकण्याच्या भीतीनं हे धाडस कुणीच करत नव्हतं. यावर आता केंद्र सरकारनं कायदा बदलून अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्यांना पोलीस त्रास देणार नाहीत अशी सोय केली आहे. राहवीर योजनेअंतर्गत आता अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्यांना पंचवीस हजार रुपये देण्याचा निर्णय जानेवारीमध्ये घेण्यात आला होता. या निर्णयाची आता सर्व राज्यांमध्ये अंमलबजावणी केली जाणार आहे. राहवीर योजनेसाठी प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात येणार आहे. ही समिती देवदूतांची निवड करेल आणि ती समिती योजनेच्या कार्यावर लक्ष ठेवेल. जिल्हास्तरावर जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात येणार आहे. त्यात आरटीओ, वैद्यकीय, महामार्ग प्राधिकरण, रक्तपेढी, अन्य आस्थापना प्रमुखांचा सदस्य म्हणून समावेश असेल.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पाकिस्तानच्या मित्रांची. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ सध्या चार देशांच्या परदेश दौऱ्यावर आहेत. तुर्कीनंतर शाहबाज शरीफ यांनी इराणला भेट दिली आहे. त्यानंतर मंगळवारी ते अझरबैजानला पोहोचलेत. त्यानंतर ते तजाकिस्तानला जाणार आहेत. तिन्ही ठिकाणी त्यांनी समान विधानं केली आहेत आणि या देशांच्या नेत्यांना भाऊ म्हटलंय. भारतासोबतच्या अलीकडच्या तणावात हे देश पाकिस्तान सोबत होते असं पाकिस्तानी माध्यमांचं म्हणणं आहे. दहशतवादाविरुद्धच्या लढाईत पाकिस्तानला उघड करण्यासाठी आणि पाठिंबा मिळवण्यासाठी भारतीय शिष्टमंडळ जगभर दौरे करतायत. त्याचप्रमाणे पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ हे सुद्धा चार मैत्रीपूर्ण देशांचे आभार मानण्यासाठी दौऱ्यावर गेले आहेत. इराण नंतर शाहबाज शरीफ अझरबैजानला पोचले. याआधी शाहबाज शरीफ तुर्की आणि इराणला पोचले होते. तुर्कीये इथे एर्दोगान यांना भेटल्यानंतर त्यांनी असंच विधान केलं. त्यानंतर त्यांनी इराणमध्ये राष्ट्राध्यक्ष पेझेश्कियन आणि इराणचे सर्वोच्च नेते अली खामेनी यांची भेट घेतली. अझरबैजान नंतर शाहबाज शरीफ यांचा पुढचा थांबा तजाकिस्तान आहे. काही वृत्तांनुसार तजाकिस्तान देखील भारताविरुद्ध पाकिस्तानच्या बाजूने उभा राहिलेला आहे. एकोणतीस तीस मे रोजी तजाकिस्तानमधल्या दुशानबे इथं होणाऱ्या हिमनद्यांवरल्या आंतरराष्ट्रीय परिषदेला सुद्धा पाकिस्तानचे पंतप्रधान उपस्थित असणार आहेत. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे राज्यातल्या पावसाची. राज्यात मुसळधार पाऊस झालेला आहे. या पावसानं मुंबईसह राज्यात धुमाकूळ घातलाय. मुंबईचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. मात्र मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या मुख्य तलावांकडे या पावसानं पाठ फिरवली आहे. त्यामुळे जलसाठ्यात वाढ झालेलीच नाहीये. पण गेल्या दोन दिवसात उपलब्ध जलसाठ्यात घट झाल्याचं दिसून आलेलं आहे. या पावसात तलावांच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस पडेल आणि जलसाठ्यात वाढ होईल असं सर्वांना वाटत होतं. मात्र मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या मुख्य तलावांच्या पाणलोट क्षेत्रात तुरळक पाऊस पडलेला आहे. राज्यभरात झालेल्या पावसाळी वातावरणाचा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात काहीही परिणाम झाला नसल्याचं सांगण्यात येत आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे सरकारी नोकरीतून निवृत्तीची. केंद्रीय सरकारनं सरकारी नोकरीतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एकीकृत पेन्शन योजना सुरू केलेली आहे. या योजनेचा उद्देश कर्मचाऱ्यांचं मासिक उत्पन्न वाढवणं असा आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एन पी एस अंतर्गत निवृत्त होणारे कर्मचारी या योजनेत सामील होऊ शकतात आणि त्याचा फायदा त्यांना होऊ शकतो. या योजनेअंतर्गत एन पी एस सह निवृत्त झालेले आणि किमान दहा वर्ष पूर्ण केलेले कर्मचारी त्यांना यू पी एस अंतर्गत जास्त मासिक पेन्शन मिळू शकतं. एक रकमी रक्कम दर सहा महिन्यांना सेवेसाठी शेवटच्या पगाराचा एक दशांश आणि महागाई भत्ता दिला जातो.
एन पी एस आणि यू पी एस पेन्शनमधून मिळालेल्या वार्षिकीमधनं फरक भरून काढण्यासाठी दरमहा अतिरिक्त रक्कम दिली जाईल. थकबाकी रकमेवरली व्याज ही उर्वरित थकबाकीची रक्कम आहे. त्यांना सार्वजनिक भविष्य निर्वाह निधीनुसार व्याज मिळेल. जर तुम्ही देखील यू पी एस पेन्शन घेण्याचा विचार करत असाल तर तुमच्याकडे फक्त काही दिवसांचाच वेळ आहे. यासाठी तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज करावा लागणार आहे. अन्यथा तुम्हाला हमी पेन्शनपासून वंचित ठेवलं जाईल. यू पी एस पेन्शनचा लाभ घेता येणार नाही. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरनं प्रवासी सेवा देण्यास इंडिगो एअरलाइन्सला परवानगी देण्यात आलेली आहे. त्यानुसार विमानतळ सुरू झाल्यावर पहिल्या दिवसापासूनच इंडिगो पंधराहून अधिक शहरांसाठी अठरापेक्षा अधिक व्यावसायिक उड्डाणं करणार आहे. ही परवानगी मिळवणारी इंडिगो पहिली कंपनी ठरलेली आहे. नवी मुंबई विमानतळाचं काम युद्धपातळीवर सुरू आहे आणि लवकरच त्याचं उद्घाटनही होणार आहे. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत चौदा आंतरराष्ट्रीय उड्डाणांसह दैनंदिन एकोणऐंशी उड्डाणं वाढवली जाणार आहेत. टप्प्याटप्प्यानं नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत ही संख्या एकशे चाळीस उड्डाणांपर्यंत वाढवली जाणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरनं व्यावसायिक उड्डाणं सुरू करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. I P एलच्या पूर्ण मोसमात रिषभ पंत अपयशी ठरला असला तरीही त्याची क्षमता आणि गुणवत्तेबाबत कधीच शंका नव्हती, असं मत लखनौ संघाचे मेंटॉर आणि माजी वेगवान गोलंदाज झहीर खान यांनी व्यक्त केलंय. बंगळुरू विरुद्धच्या झालेल्या सामन्यात रिषभ पंतनं सर्व अपयश धुवून काढणारी जबरदस्त शतकी खेळी साकार केली. त्यानं एकसष्ट चेंडूंमध्ये एकशे अठरा धावा फटकावल्या आहेत. रिषभ हा चांगला कर्णधारही आहे आणि ही आमच्यासाठी सकारात्मक बाब ठरली आहे. फलंदाजीतला फॉर्म हा त्याच्यासाठी नवा अनुभव देणारा ठरलाय, पण त्याच्या क्षमतेवर आम्ही कधीच प्रश्नचिन्ह उभं केलं नव्हतं, असं झहीर खाननं सामन्यानंतर सांगितलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात उर्वशी रौतेलाची. उर्वशी नेहमी आपल्या लुकमुळे आणि तिच्या बोल्ड स्टाईलमुळे चर्चेत असते. आता पुन्हा एकदा ती चर्चेत आली आहे ती यंदाच्या कान्स फिल्म फेस्टिवलमुळे. कान्समध्ये तिच्या लुकवरनं तिची ऐश्वर्या रायशी तुलना केली जाते. काही लोकांनी तिच्यावर ऐश्वर्या रायसारखं वागण्याचा आरोप केलाय, तर काहींनी म्हटलंय की फोटोशूट करताना तिनं दुसऱ्या कलाकारांचा मार्ग अडवलाय. या सगळ्यावर उर्वशीनं थेट उत्तर दिलंय. उर्वशी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत म्हणालीये की ऐश्वर्या राय ही एक मोठी अभिनेत्री आहे, पण मी कुणाची नक्कल करत नाही. माझी स्वतःची एक वेगळी ओळख आहे. कान्सनं मला गर्दीत मिसळायला बोलवलं नाही, मी वेगळी दिसण्यासाठी आले.
जर माझा लुक, स्टाईल किंवा आत्मविश्वास कुणाला अस्वस्थ करत असेल तर त्यांनी दीर्घ श्वास घ्यावा, कारण मी साधी तर मुळीच नाही, त्यापेक्षा मी उठून दिसणारी आहे. जे माझ्या व्यक्तिमत्वावर टीका करतायत त्यांना सांगते की जर आकर्षण मोजण्याचं साधन असतं तर मी त्या मापालाही मोडून टाकलं असतं. टीका करणाऱ्यांनो, तुम्हाला जे बोलायचंय ते बोला, पण मी माझं काम करत राहणार. तर हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.